आपल्या स्पर्धा परीक्षेसाठी पुढील महत्त्वाचा असणारा घटक पाहणार आहोत, सहसंबंध किंवा तार्किक विचार यावर आधारित. आता मी काही उदाहरण लिहिलेत पहा. उदाहरण मी फळ्यावर लिहिलेत, तुम्ही उदाहरण वाचणार आहात.
5
अंश 25,
6 अंश 36, 7 अंश 49.
मग पुढे काय येणार त्याला पर्याय आपण 4 दिलेले आहेत. आता या घटकाचं नावच असं आहे सहसंबंध, म्हणजे वरच्या अंशाचा खालच्या अंशाशी काय संबंध आहे हे आपण बारकाईनं पाहायचं किंवा या येणाऱ्या अपूर्णांकामध्ये काय सहसंबंध आहे म्हणजे पुढचा आपल्याला योग्य पर्याय निवडता येणार आहे किंवा आपण त्यावर विचार करायचा आहे, तार्किक तर्कसंगत विचार करायचा आहे आणि मगच उत्तर सांगायचे. सांगा पाहू यावर पुढे काय येणार आहे, कुणा कुणाला सांगता येणार आहे? सांगा सांगा.
8 अंश 64.
ठीक आहे, तुला काय वाटतंय?
8 अंश.
हा,
8 अंश 64.
हा,
8 अंश 64. 8 अंश 64.
हा? हा, कशामुळे बरे सांगा?
5 5 25, 6 6 36, 7 7 49, 8 8 64.
शाबाश. म्हणजे आपण काय पाहिलं? 25, तू तेच सांगितले, तेच आपण म्हणूयात. 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64 येणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक काय असणार आहे? 1 असणार आहे. ज्या ठिकाणी आपण इथं व्यवस्थित गोल करणार आहोत जेणेकरून आपले 2 गुण पक्के असणार आहे. आता दुसरं उदाहरण पाहूयात.
1 अंश 2,
2 अंश 4, 4 अंश 8. आता विचार करायचा आहे आपण की या चारही पर्यायांपैकी आपलं योग्य उत्तर कोणतं असणार आहे. हा आदित्य,
8 अंश 16.
बर, आणखी कुणाला काय वाटते सांगा? ज्याला
8 अंश 16. 1 1 2, 2 आणि 2 4, 4 आणि 4 8.
बर, हा. म्हणजे याचा अर्थ काय की वरच्या अंशाची दुप्पट खाली आहे. 1 ची दुप्पट 2, 2 ची दुप्पट 4, 4 ची दुप्पट 8, आता 8 ची दुप्पट 16, म्हणजे पर्याय क्रमांक 1 येणार आहे. छान, पुढचं पॉज कर. हे पुढचं उदाहरण आपण पाहणार आहोत. वाचा. 8 27 64. मग पुढे काय असणार आहे या पर्यायांमध्ये आपण विचार करायचा आणि सांगायचं. सांगा, आपण याच्यामध्ये काय बघायचं? संक्षिप्त रूप बघायचं, वर्ग बघायचे, घन बघायचे, समसंख्या बघायच्या, विषमसंख्या बघायच्या.
मूळ संख्या बघायच्या. मग यांपैकी आपल्याला यामध्ये कोणती क्लुप्ती आपल्याला लागू पडतीये, कोणता या ठिकाणी सहसंबंध लागू पडतो, दिलेल्या संख्या नेमक्या कशामध्ये बसतायत, कोणत्या गटात, मग त्याच गटामधली आपल्याला पर्यायातील संख्या शोधायची. पहा बरं, 2चा घन, बेदुणे 4, 4 दुणे 8, 3चा घन
3 त्रिक 9, 9 त्रिक 27,
पहा, हा 3 गुणिले 3 गुणिले 3, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. 4चा घन, 4 चौक 16, 16 चौक 64. मग इथे घन संख्या कोणती आहे?
125.
125. हा कशाचा घन आहे?
5चा.
म्हणजे इथं उत्तर काय असणार आहे आपलं? पर्याय क्रमांक 4.
4.
कारण हे काय आहे? 5चा घन आहे. 5चा घन म्हणजे कसा? 5 गुणिले 5 गुणिले 5, पाचा पाचा 25, 25 5 125. म्हणून ही घनसंख्या या ठिकाणी पर्यायात उत्तर योग्य असणार आहे. पुढे पहा, 2 अंश छेद 3, 12 अंश छेद 18, 10 अंश छेद 15. सांगा पर्यायात येणारं उत्तर कोणतं असेल? याचा जो सहसंबंध आहे त्याच पद्धतीचा अपूर्णांक पुढे कोणता येणार? आता पहा, संक्षिप्त रूप म्हणजे लहानात लहान रूप. जसं की या दिलेल्या अपूर्णांकामध्ये सगळ्यात लहान 2 अंश छेद 3 आहे. याला काट कोणत्या पाड्यात आहेत का 2 आणि 3? म्हणजे याच्यापेक्षा लहान काही होणारच नाहीये. आता याचा आपल्याला संक्षिप्त रूप असं करायचं की एकाच पाड्यामध्ये या दोन्ही संख्या असल्या पाहिजेत, वर 2 येतील खाली 3 येतील, इथे सुद्धा वर 2 असले पाहिजेत खाली 3 असले पाहिजेत, असं उत्तर येते. पहा पहा, 6 दुने 6 त्रिक, इथे 5 दुने 5 त्रिक, म्हणजे पहा एकाच पाड्यामधील दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावरती या संख्या आल्यात, म्हणजे आपण त्याचं संक्षिप्त रूप केले.
12, 18, 5, 10, 5 त्रिक 15.
लक्षात आले का तुमच्या? संक्षिप्त रूप म्हणजे त्याच्यापेक्षा लहान होतच नाही. आता याला हे 2 आणि 3 कुणाच्या पाड्यात आहेत का?
नाही.
म्हणजे ते लहान याच्यापेक्षा होणारच नाही. म्हणजे सगळ्याचं उत्तर किती आलं इथं? वर सगळ्याचे अंश 2 आले आणि सगळ्याचे छेद किती आले?
3.
मग आपण यापैकी असा पर्याय शोधायचा की ज्याचं उत्तर किती असलं पाहिजे? 2 अंश.
3.
आता यापैकी कोणत्या अपूर्णांकाला संक्षिप्त रूप केल्यानंतर एवढं उत्तर असणार आहे?
4.
सांगा.
4 दुनी 8, 4 त्रिक 12.
हा, 4 दुने 8, 4 त्रिक 12. म्हणजे याचं उत्तर आलं 2 अंश छेद 3. छान, पर्याय आता मग आपण सहसंबंध आणि तार्किक विचार या घटकाअंतर्गत आपण नेमकं कोणते तार्किक विचार किंवा संबंध लावणार आहेत, कोणकोणत्या संदर्भात?
4.
समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, घन संख्या, संक्षिप्त रूप, वर्ग संख्या.
मूळ घन.
या पद्धतीने आपण सहसंबंध दिलेल्या संख्यांमध्ये पाहणार आहोत आणि त्यानुसार पुढे जाऊन त्या उत्तरापर्यंत आपण पोहोचून आपलं अचूक उत्तर आपण शोधून आपला काय करणार आहोत? गुण मिळवणार.